शिर्डी मतदारसंघाच्या दौऱ्यावर असताना भाजपचे नेते sujay vikhe Patil यांनी सूचक इशारा दिलेला आहे. सुजय विखेंच्या या सूचक इशाऱ्याचा रोख कुणाकडे आहे याची चर्चा सुरू झाली. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट. शिर्डी मतदारसंघात द्वेष पसरवल्यास गाठ माझ्याशी, जातीय विष कालवणारे लोक आता नको, सुजय विखेंचा इशारा कुणाकडे? गेले अनेक वर्ष नगर जिल्ह्याच्या राजकारणावर विखे कुटुंबाचा प्रभाव आहे. नगरमधील सर्व बारा विधानसभा मतदारसंघातही मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचा प्रभाव असतानाही लोकसभा निवडणुकीत sujay vikhe पाटलांचा पराभव झाला होता. सुजय यांच्या पराभवानंतर गेल्या तीन दशकांहून अधिक काळ नगरच्या राजकारणात दबदबा निर्माण करणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांसाठी सध्याचा काळ आव्हानात्मक बनलाय. पराभवाची नामुष्की विसरून sujay vikhe शिर्डी मतदारसंघात जोमानं प्रचार करतायत. शिर्डी मतदारसंघ हा राधाकृष्ण विखे पाटील यांचा बालेकिल्ला आहे. तरीही राहता इथल्या एका सभेत sujay vikhe यांनी इशाराच दिलाय.
जर इथं कोणीही धर्माच्या नावावर आणि जातीच्या नावावर द्वेष पसरण्याचं काम केलं तर मग तुमची गाठ माझ्याशी आहे हे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो.
sujay vikhe यांच्या इशाऱ्यानंतर त्यांचा रोख कुणाकडे आहे? लोकसभेप्रमाणे विधानसभेत पुन्हा दगाफटका होऊ नये यासाठी sujay vikhe यांनी हा इशारा दिला का, असा प्रश्न उपस्थित होतोय. सुजय यांना मुस्लिम बहुल मतदारसंघातून कमी मतदान मिळाल्यानं त्यांचा पराभव झाला. काही दिवसांपूर्वी महंत Ramgiri Maharaj यांनी केलेल्या वक्तव्यामुळे दोन समाजात तेढ निर्माण झाली आहे. भाजपचे आमदार Nitesh Rane यांनी अहमदनगर जिल्ह्याचा दौरा केला. राणे यांनी रामगिरी महाराजांना पाठिंबा देण्याचं आवाहन केलं. तसंच मराठा ओबीसी वादाचा फटकाही बसला होता. अहमदनगर जिल्ह्यात थोरात आणि विखे हे मोठे दिग्गज नेते आहेत. नगरच्या राजकारणावर वर्चस्व मिळवण्यासाठी दोन्ही नेत्यांमध्ये संघर्ष सुरू असतो. लोकसभा निवडणुकीनंतर आता बाळासाहेब थोरात यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळेच मतांचं ध्रुवीकरण टाळण्यासाठी sujay vikhe Patil यांनी हा इशारा दिलाय का, असा सवाल उपस्थित होतोय. कुणाल जामदाडे, झी चोवीस तास, शिर्डी.
Zee चोवीस तास.